सांगायचं आहे की महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रामध्ये का आणायची याची आपल्याकडे हजारो कारणे आहे, पण मी आपल्या पुढे अगदी तीन कारणे मांडू इच्छितो. सर्वप्रथम कारण म्हणजे आपण म्हणतो जातीवाद. आज आपण आपल्या या भारतामध्ये बघत आहे, आज आपण आपल्या या भारतामध्ये बघत आहे की म्हटल्या जात आहे आपल्याला की हिंदू खतरे में है. मी आज इथे आपल्या उपस्थित सर्व सर्व जनतेला आव्हान करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला म्हटलं होतं की ही मंदिरात जाणारी गर्दी जेव्हा विद्यालयात जायला लागली त्या दिवशी आपल्या भारत देशाला सोन्याची चिड्या बनवण्यापासून कोणी रोखू नाही शकणार. पण आपल्याला म्हटलं जाते पण आपल्याला म्हटलं जाते की हिंदू खतरे में है. मी आज इथे उपस्थित सर्व जागरूक मतदार बंधू भगिनींना इथे म्हणू इच्छितो की जर हिंदू खतरे में है तर तुमच्या मंडल कमिशनाचा विरोध कोणी मुसलमानांना केला का? तुमच्या सोयाबीनला आज भाव मिळत नाही आहे हे कोणी मुसलमान करत आहे का? तुम्हाला लेटरल एंट्री मध्ये रिझर्वेशन आरक्षण नाही मिळत आहे याचा विरोध कोणी मुसलमानांना केला का? सरकारी शिक्षा आणि सरकारी नोकरीला प्रायव्हेट हातामध्ये विकून तुमचं आरक्षण संपवलं हे कोणी मुसलमान करत आहे का? ज्यांच्याकडे पैसा नसन त्यांची पोरं नाही शिकन हे कोणी मुसलमान करत आहे का? पण आज मी आज या ठिकाणी सांग मी इथे उपस्थित सर्वांना विनंती करतो की महाराष्ट्राचं राजकीय नाटक तासन तास टीव्हीवर दाखवणाऱ्या पैसे खाऊन मीडियांना माझा सवाल आहे की फिरवा तुमचे डोळे ऊसाच्या पातळीत, फिरवा तुमचे डोळे ऊसाच्या पातळीत, हाडं घोटणाऱ्या थंडीत ऊस तोडणाऱ्या आमच्या आया बहिणींकडे दाखवा या जगाला या जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि काळ्या बाजारामध्ये विकलं जाणारं आमचं राशन दाखवा. शेतकऱ्याच्या पोराच्या तुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तक हे नांगरलेल्या शेतात शेतकऱ्याचं सरण दाखवा, शेतकऱ्याचं सरण दाखवा, भ्रष्टाचाराचं कुरण दाखवा, कोरडं थाट धरण दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा, विहिरीचा तळ दाखवा आणि शेतकऱ्याच्या पाठीवर पडलेलं कर्जाचं आपल्या वडिलाच्या कर्जावर पडलेलं वळही दाखवा आणि शेतकऱ्याच्या सोन्यासारखा पिकाला मिळालेला मातीमोल भावही दाखवा आणि मग हातामध्ये माईक घेऊन आणि मग हातामध्ये माईक घेऊन आपला महाराष्ट्र हा विकसित महाराष्ट्र आहे असं पुन्हा एकदा म्हणूनच दाखवा म्हणा. आज मी इथे या ठिकाणी तिसरा मुद्दा म्हणू शकतो की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी सत्ताधारी पक्षांनी आपल्या डोक्यावरती एक गुलाम फिरवला होता. तो गुलाम म्हणजे असा होता की आम्ही अयोध्येचं मंदिर बांधलं आणि अयोध्येमध्ये आम्ही रामाला आणलं. राम आपल्या हृदयात आहे. माझा त्यांना सवाल आहे की तुम्ही रामाला आणू शकता तर मग आमच्या सोयाबीनला सहा हजार रुपयाचा भाव हमी भाव का नाही शकत?
तुम्ही रामाला आणू शकता तर आमच्या शेतकऱ्याच्या आत्महत्या का नाही थांबू शकत? तुम्ही रामाला आणू शकता तर आमच्या आया बहिणींवर होणारे अत्याचार का नाही थांबू शकत? तुम्ही तुम्ही रामाला आणू शकता तर आमच्या तुरीला बारा हजाराचा हमीभाव का नाही देऊ शकत? तुम्ही रामाला आणू शकता तर आमच्या कापसाला दहा हजार रुपयाचा हमीभाव का नाही देऊ शकत? हा माझा सवाल आहे यांना. माझी जनता, मायबाप जनतांना माझी नम्र विनंती आहे की आज मी या ठिकाणी एक अजून एक मुद्दा सांगू इच्छितो की आज मी इथे सांगू इच्छितो की आपल्या भारतामध्ये आपण आपण मान्य करतो की सत्ताधारी पक्षांनी काही उचित निर्णय घेतले, आम्ही मान्य करतो की काही उचित निर्णय घेतले, आम्ही आम्ही त्यांचं समर्थनही करतो. त्यांनी असं म्हणतात, म्हटलं जाते आपल्याला की आम्ही किसान सन्मान निधी आणली, आम्ही पंधराशे रुपये महिन्याला देत आहे. पण माझा त्यांना एक सवाल आहे की तुम्ही एवढा मोठा विकास केला, एवढं मोठं जनतेवरती तुम्ही बर्डन आणलं आणि आम्हाला म्हणता की आम्ही एवढा मोठा विकास केला. पण मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही भारत देशामध्ये म्हणता की आम्ही खूप विकास केला, पण एवढा विकास करूनही जर आज आपल्या या भारत देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, शेतकऱ्याच्या सोन्यासारख्या पिकाला हमीभाव मिळत नाही आहे, तर काय जाळायचं आहे का तुमच्या विकासाला? काय जाळायचं आहे का तुमच्या पंधराशे रुपयाला? काय जाळायचं आहे का तुमच्या किसान सन्मान निधीला? काय जाळायचं आहे का तुमच्या पीक विमाला? हा माझा इथे सवाल आहे. आणि मी आज या ठिकाणी असंही सांगू इच्छितो की बरेचशा आता दादारावजीचं काय हाल आहे अहो, दादारावजी केचे यांचं काय हाल आहे, आज मी इथे सांगू इच्छितो की त्यांनी त्यांच्या मनाची व्यथा मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो आपल्याला की त्यांच्या मनामध्ये आता काय विचार चालू आहे. एक दोन शब्दाच्या शेरामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की त्यांच्या मनामध्ये विचार चालू असेल की हुजूरे आला उदास बैठे इसी गम में, हुजूरे आला उदास बैठे इसी गम में, महफिल लूट ले गया कोई जबकि सजाई थी हमने. आणि आज ठिकाणी मी इथे एक अजून एक प्रश्न मांडू इच्छितो की हे म्हणतात की आम्ही विकास केला, पण माझ्या मत जागरूक मतदार बंधू आणि भगिनींनो, माझा एक सवाल आहे की मी राजेश गोपीचंद जाधव माझ्या पूर्वजांनी कमावलेली, माझ्या आजा आजा आजोबांनी कमावलेली जमीन संपत्ती विकून मी जर म्हणू की मी चारचाकी गाडी घेतली आणि बंगला घेतला आणि सत्तर वर्षामध्ये जे माझ्या पूर्वजांनी नाही केलं ते मी सात दिवसामध्ये करून दाखवलं, तर माझ्यापेक्षा मूर्ख कोणी आहे का?
पण हे म्हणतात की आम्ही सत्तर वर्षामध्ये जो विकास नाही केला तो आम्ही या विकास क्षेत्रामध्ये केला. म्हणून आज मी या ठिकाणी शेवटी हेच आपल्याला सांगू इच्छितो की कोण म्हणतं की महिला अबला आहे? आपल्या महिलांना सबला करून निकृष्ट राजकार निकृष्ट राजकारण्यांचा तबला वाजवणाऱ्या, आपल्या पतीच्या खांद्याला खांद्याला लावून विकास करण्याच्या विकास कार्य करणाऱ्या रणरागिणी मान्य श्री मयुराताई काळे यांना आपण भरघोस मतदान करून आपल्या या arvi आणि आज या ठिकाणी मला इथे बोलण्याची संधी दिली. मी एक सामाजिक कार्यकर्ता साधारण असून सुद्धा मला इथे बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी सर्व सर्व इथे उपस्थित मान्यवरांचे आभार मानतो. आणि शेवटी जाता जाता एकच शब्द म्हणतो की रामकृष्ण हरी. धन्यवाद.